रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील आंबोट येथील पोलीस पाटील कांतीलाल मसणे यांचा मुलगा निलेश कांतीलाल मसणे या युवकानं अभ्यासातील सातत्य, जिद्द, चिकाटी आणि प्रचंड आत्मविश्वासाच्या जोरावर आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करत एमपीएससी सारख्या स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळवून कर्जतकरांची मान अभिमानानं उंचावली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील निलेश मसणे या युवकानं तालुक्यातील पहिला पी एस आय होण्याचा बहुमान मिळवला. स्वकर्तृत्वातून यशाला गवसणी घातली. त्यामुळं भविष्यात कर्जत तालुक्यातील हजारो तरुणांना स्पर्धा परीक्षेसंदर्भात निलेश मसणे हे नाव स्फूर्ती देणारं एक जिवंत आणि प्रेरणादायी उदाहरण ठरणार आहे. कर्जतचं नाव सुवर्णाक्षरांनी कोरणाऱ्या निलेशच्या या यशाबद्दल त्याचं सर्व स्तरातून विशेष कौतुक होत आहे. तसंच निलेश मसणे याचा कौतुक सर्वच कर्जतमधून होताना दिसून येत आहे. ठाकरे गटाचे नेते बाबू घारे यांनी सुद्धा निलेश मसणे यांच्या निवासस्थानी जाऊन अभिनंदन केलंय, कौतुकाचा वर्षाव केलाय.
तुला पी एस आय झाल्याबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या गावाचं, तालुक्याचं नाव रोशन कर करशील अशा तुला शुभेच्छा देतो.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.